खासदार प्रणितीताई शिंदे नांगर धरून उतरल्या महाविकास आघाडीच्या संग्राम मोर्चात. महायुती सरकारच्या विरोधात ओकल्या गरळ. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात घेतलेल्या विविध निर्णयाच्या विरोधात सोलापुरात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संग्राम मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात खासदार प्रणितीताई शिंदे नांगरचे प्लास्टिक प्रतिकृती घेऊन मोर्चाचे नेतृत्व करत होत्या. बैलगाडीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार नरसय्या आडम, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, धर्मराज काडादी, समर्थ सूत गिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, सिद्धेश्वरचे संचालक शिवानंद पाटील कुडलकर, जिल्हा संघटक रमेश हसापुरे, दक्षिण सोलापूरचे सचिन वनमाणे, सेनेचे अजय दासरी, राष्ट्रवादीचे भारत जाधव, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, युवक शहराध्यक्ष गणेश डोंगरे, बाबा मिस्त्री, सेनेच्या प्रिया बसवंती, काँग्रेसच्या महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा शाहीन शेख आणि प्रमिला तुपलवंडे, अरुणा बेंजारपे, पूजा नुल्ललवार, तिरुपती परकीपंडला, मनोज यलगुलवार यांच्यासह शेकडो शेतकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की विमानतळाचं खोटं उद्घाटन केलं. इथे विमानतळ असताना त्याच्या उद्घाटनाची काय गरज होती? विमानसेवेची गरज आहे. शेतकऱ्यांचे दुधाला दर द्या, त्यांच्या पिकाला हमीभाव सोडवा. केवळ लक्ष विचलित करण्यासाठी खोटी घोषणा आणि उद्घाटन हे बंद करा. मी तुमची लेक आणि बहीण म्हणून शेतकरी, तरुण आणि कामगार यांच्या सोबत सुखदुःखात हितचिंतक म्हणून नक्कीच असेन, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. तसेच यावेळी विविध तालुक्यातून आलेले काही शेतकऱ्यांनी देखील आपल्या व्यथा मांडल्या.
अरे महायुतीचा शेतकरीला वाड्या वाड्यावर फिरत होती तेव्हा अनेक शेतकरी रडकुंडीच्या पाळीला आलेले, रडकुंडीच्या पाळीला, आणि रडून मला सांगायचे की ताई आमचं दुःख दूर करा. आणि त्यावेळेस मला वाटायचं की मी काय देव नाही आहे, पण आपण मायबाप सरकार म्हणतो, पण हे बीजेपीचं सरकार हे मायबाप सरकार नाहीये. हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं हे राक्षस सरकार आहे, हे मला तीव्रपणा आहे. मग मंगळवेढा असू दे, मोहोळ असू दे, पंढरपूर, दक्षिण अक्कलकोट, सगळ्या शेतकऱ्यांना जीएसटीचा त्रास एवढा झालेला. एकीकडे अठरा हजार रुपये द्यायचं नाटक करतात पीएम किसानच्या योजने, पीएम किसान मधून, पण दुसरीकडे मुद्दामून बंद केला आणि दुसरीकडे दुसरीकडे अठरा हजार रुपये अठरा टक्के जीएसटी देऊन तुमचे घेतात. जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा शेतीच्या
हॅलो हॅलो.
शेतीच्या अवजारांवर जीएसटी माफ होतं, पण मुद्दाम तुमच्या खिशातून जीएसटी घेऊन हे मोठ्या उद्योगपतींना देण्याचं हे कट कारस्थान हे सरकार करत आहे. मुद्दामून लाईट बंद बंद करण्याचं पण काम हे सरकार करत आहे. साडेसात एच पीचं लाईट बिल माफ केलं, पण अर्ध्या जणांचं त्याच्या वरचं असतं आणि म्हणून साडेसात एच पीच्या वरचं लाईट बिल माफ करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे सरकारकडे. आज ओला दुष्काळ सगळीकडे सोलापुरात झाला आहे. ओला दुष्काळ काल मी नर नरखेड भागात होती, तिथे तो भाग जो आहे तो सावळेश्वर सर्कलमध्ये होता. तलाठीला फोन केला तर ते म्हणाले की आमच्या इथे पाऊस पडलाच नाही सावळेश्वर मध्ये, म्हणून नरखेडला ओला दुष्काळ नाही. तिकडे पण शेत काय झालं माहिती, तिकडे पण शेतकरी रडकुंडीच्या हॅलो एक शेतकरी आजोबा माझ्या समोर रडत म्हणाले की माझं एवढं नुकसान झालंय आणि तलाठी आणि तहसील कार्यालयामध्ये म्हणतात की तुला अनुदान मिळणार नाही कारण का तुझ्या इथे पाऊसच झाला. असं जर होत असेल तर या सरकारचा मी तीव्र निषेध करते. दुधाला दर नाहीये, पाच रुपये अनुदान पण बऱ्याच लोकांना अजून मिळालं नाही. त्याचं नाटक केलं फक्त सरकारने, पण कोणालाही अनुदान मिळालं नाही. तिथे दुधाच्या प्रायव्हेट कंपनी ज्यांच्यावर कोणालाही कोणाचंही नियंत्रण नाहीये, अशा लोकांच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमतात, ह्याचा पण मी तीव्रपणे निषेध करते. माझ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये सोयाबीन सोयाबीनला त्या ठिकाणी पीक विमा अजून मिळालाच नाहीये. बार्शी सांगोला त्या साईडला मिळालं, पण सोयाबीनला पीक विमा मिळाला नाही. तुरीला हमी भाव त्या ठिकाणी मिळाला नाही. इलेक्शनच्या तोंडावर गुजरातमध्ये कांद्याची निर्यात उठवली, पण महाराष्ट्रामध्ये केली नाही. आज दहा पट पाणीपट्टी वाढ केली आहे, त्याचा पण या ठिकाणी मी निषेध करते. सिंचनाची पाणीपट्टी दहा पट वाढ केली आहे, त्याचा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही, कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. काल गावामध्ये मी गेली, गावकरी म्हणाले आमच्या इकडे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली. येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू ठेवणार. आम्हाला हरकत नाहीये, पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना आधी का नाही? माझ्या इलेक्शन मध्ये टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते, आता वरून देतात. काय फरक आहे? आता खा, खाली कारभार चाललेला टेबलाच्या, आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करते. स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्डवर बोलले की अनुदान बंद होणार.
महाराष्ट्र सरकार हे बँकरप्ट झालंय, दिवाळखोर झालंय, कारण का सगळे पैसे या योजनेत गेलेत. पण माझ्या शेतकरी मायबापला काही, अहो आम्हाला महिलांना तुम्ही विकत घेणार आहात का? आम्हाला सुरक्षित व्हायचंय, आम्हाला सुरक्षित जीवन जगायचंय, आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका. हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं, म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चिमुकल्यांना पण या बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही. त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहेत आणि एन्काउंटर भलत्याच्याच कोणाच्या तरी त्या ठिकाणी केला का करवला मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही. आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करतं त्या शेत त्या सरकारला आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आहे. आज शेतकऱ्यांचे अनेक विषय, मग पाण्याचे असतील, मग कॉरिडॉरचा प्रश्न असेल, पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न, अक्कलकोटमध्ये पाण्याचे, दक्षिणमध्ये पाण्याचे, पिकाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय या सरकारकडून मिळाला नाहीये. त्या गोष्टीचा मी निषेध करते. काल मी गेलेली तिकडे मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी एक एक लाख रुपयाचं स्प्रिंकलर आणि ड्रीप इरिगेशनचं सामान घेतलं. सरकारने त्यांना सांगितलं की तुम्हाला तीन महिन्यात ह्याचं अनुदान मिळेल. आज दीड वर्ष होतोय, त्यांना एका गोरगरीब शेतकऱ्यांनी स्प्रिंकलर आणि ड्रीप इरिगेशन घेतलं, त्यांना दमडीचा पण रुपये या सरकारने दिला नाहीये. मी तहसीलदार तलाठीला फोन केला प्रांतना, ते काय म्हणाले, अजूनही सरकारचं धोरण ठरतंय. म्हणजे काय, कुठे चालले ती लोक? एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा करून काय विमान लँड होणार आहे तिकडे? विमान सेवेचा नामो निशान नाहीये. जोपर्यंत विमान सेवा येत नाही तोपर्यंत I T park येणार नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की स्टार अलायन्स विमान सेवेशी आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून मी स्वतः त्यांच्याशी बोलत आहे आणि आपल्या माध्यमातून ती आता बघा, मी आज हे बोलली ना, लगेच उद्या धावपळ करतील ते. तुमच्या अक्कलकोटचे खासदार तर आमदार तर पहिले येते. तुमच्या माहितीसाठी विमानतळाचं जेव्हा खोटं उद्घाटन झालं, आदरणीय मोदीजींच्या हस्ते अकरा आमदारांपैकी भाजपचा एकच आमदार त्या ठिकाणी उपस्थित होता, बाकी दहा आमदार उपस्थित नव्हते. एक आमदार म्हणाला मला आमंत्रणच मिळालं नाही, एक आमदार म्हणाला मी महाराजाच्या दर्शनाला गेलेलो. बाकी सर्व शेतकरी मायबापांसाठी, सर्व माझ्या महिला भगिनींसाठी, बीडी कामगारांचा पण आज टांगती तलवार आहे त्यांच्या डोक्यावर, त्यांना किमान वेतन मिळत नाहीये, शेतकऱ्यांना हमी भाव त्या ठिकाणी मिळत नाहीये. महाराष्ट्रात सोयाबीनसाठी एक रेट आणि मध्य प्रदेशमध्ये एक रेट, असा दुजाभाव आमच्या महाराष्ट्रासोबत तुम्ही का केलात? आणि म्हणून बीडी कामगार, यंत्रमाग कामगार, मोदीजी आले आणि म्हणाले आम्ही यंत्रमागांसाठी युनिफॉर्मचं काम देऊ. मोदीजी यंत्रमाग कारखाने चादर आणि टॉवेल शिवतात, युनिफॉर्म शिवत नाही. एवढं पण माझ्या देशाच्या पंतप्रधानांना माहिती नसेल तर ही शोकांतिका आहे. फक्त येऊन शोबाजी करून आज एवढी उद्घाटन केली ऑन पेपर, जी आर काढतात, दुसऱ्या दिवशी फोन करून सांगतात तो जी आर रद्द करा. म्हणजे जी आरचं पण या लोकांना काही गांभीर्य राहिलं नाहीये. असं खालच्या पातळीला हे सरकार आणलंय. महाराष्ट्रात अशी असंस्कृत लोक कधीच नव्हती. महाराष्ट्राला आज तुमच्यामुळे एवढे वाईट दिवस आले, तुम्ही महाराष्ट्राची मान झुकवली तुमच्या या घाणेरड्या राजकारणामुळे, त्याचा पण मी तीव्र निषेध करते. या शेतकऱ्यांना शब्द देते की महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आमदार आणि खास तुमची ही लेक, तुमची मुलगी, तुमची बहीण ही प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्या सोबत उभी आहे. तुम्ही धीर धरा, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला जिंकायचं आहे. हा किल्ला आपल्याला लढायचा आहे आणि जिंकायचा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आज या मोर्चाला साथ दिली, तुम्ही सगळे आला, सगळे नेते मंडळी पण आले. मी हात जोडून विनंती करते की जी एकी आपण इलेक्शनच्या आधी दाखवली आहे ती एकी आपण इलेक्शनच्या नंतर पण दाखवावी या शेतकरी मायबापासाठी. एवढी.
जाग येत नाही तोपर्यंत. आणि ह्या सरकारला येत्या निवडणुकीमध्ये थोड्याच दिवसात आता निवडणूक होणार आहे, जाहीर होणार आहे, त्यात आपण सर्वांनी धडा शिकवलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीला जो कोणी उमेदवार असतील त्याला बहुसंख्येने आपण सगळेजण निवडून देऊन या सरकारला घरी पाठवल्याशिवाय आपण शांत बसायचं बसायचं नाही, असं आपण सगळ्यांनी निर्धार करूया. आणि आता यानंतर
वंदनीय बाळासाहेब सरकार आहे, संविधानिक सरकार आहे, फडणवीस आणि मिंदे या आणि गद्दार मिंदे सरकार धिक्कार करण्यासाठी या संग्राम मोर्चाच्या माध्यमातून या पूनम गेटवर सर्व आलेले आहेत.
हॅलो, दासरे साहेब, दासरे साहेब हे घ्या.
बांधवांनो, आपल्याला सगळं माहिती आहे, ही जी काळी कृत्य या लोकांच्या वतीने झालेली आहेत यांच्या आता दिवस भरलेले आहेत. येणाऱ्या विधानसभेला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त सरकार, आपलं महाराष्ट्र विकास सरकार अस्तित्वात येण्यासाठी तुम्ही आम्ही मिळून सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. अनेक प्रश्न आहेत, सर्वांनी बोललेले आहेत. शेतकरी त्रस्त आहे, नागरिक त्रस्त आहे, कामगार बांधव त्रस्त आहे.
सध्याची सरकारची भूमिका सध्याची सरकारची भूमिका पाणी थेंब थेंब वापरा आणि पाणी वाचवा. अहो, भीमेतून एकशे वीस टीएमसी पाणी वाय वाय वायपट गेलेलं आहे आणि निराचे पन्नास टीएमसी, पवणे डी पवणे दोनशे टीएमसी फुकट पाणी गेलेलं आहे. त्याची जबाबदारी कोण? त्याची जबाबदारी कोण? आम्ही करे अक्कलकोट तालुक्याचा दक्षिण भाग पूर्णपणे कोरडवाहू कोरडवाहू शेती आहे. या पाणीला जबाबदारी कोण? अक्कलकोट तालुक्याला संपूर्ण दुष्काळ मुक्त करण्यासाठी उजनीचं पाणी यायलाच पाहिजे आणि सगळं तलाव भरायलाच पाहिजे, हा एक आमची इच्छा आहे ताई. एवढे मी शब्द बोलून.
चालू आहे. शेतकरी जगणं मुश्किल झालंय, दूध दर नाही, कशालाच हमी भाव नाही. सरकारचं चाललंय काय कोणाला काय समज नाही. आता चान्स तुमच्या आमच्या हातात आलाय, फक्त सोडायचा नाही. याच्यावर एक आपण मोहोळ तालुक्यातनं एवढा मताधिक्य दिलं, त्या मताधिक्याचं आम्ही काहीतरी सोनं करू असा आम्हाला प्रिंटाईन शब्द दिला आणि आम्हाला तीन किलोमीटर रस्ता व रेणुका माता मंदिरासाठी जवळजवळ भरपूर निधी दिला आणि त्याचं काम चालू होईल.
उलट झालेलं आहे. काही जरी करा तुम्ही, जिरायत शेती करा, बागायत शेती करा, शेती परवडत नाही. आज महाराष्ट्र देशामध्ये आत्महत्या करण्यामध्ये एक नंबर झालेला आहे. कशामुळं? ह्या चुकीच्या राजकर्त्यामुळं. जेव्हा आपण कांदा पिकतो बाहेर आयात करते, साखर पिकतो बाहेर आयात करते, आणि जेव्हा आमच्याकडे जास्त पिकतंय निर्यात बंदी करते. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेत
की त्यांनी शेतकऱ्यांचा विषय या ठिकाणी घेऊन आज या ठिकाणी मोर्चा काढला. आता माझ्या आधीच्या वक्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं जो काही अन्याय शेतकऱ्यांवरती होतोय, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, त्यांच्यावरती जो पीक विमा उतरला जातो ते कंपनीच्या ध्येय धोरणामुळे पीक विमा मिळत नाही, त्या ठिकाणी अनेक अशा पद्धतीचे धोरण जे सहकार आणि संपूर्ण शेतकरी हे मोड मोडकळीस कसे निघतील अशा पद्धतीचं सरकारला पूर्ण बाजूला करण्यासाठी येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण या महाविकास आघाडीच्या निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. त्यांच्या नेतृत्व.
भाजपने सरकारनं एका वर्ष पाच वर्षामध्ये किती काढलंय आणि मोदी तर भारतामध्ये भयंकर कर्ज काढलंय. मोदी विमान खर्च केले सहा हजार कोटीचं, साडेसात हजार कोटीचं, आणि दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये मिटिंगमध्ये पावती ठेवतोय सोळाशे कोटीचं. मोदी भ्रष्टाचार नाही का? म्हणून महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान राखायचा असेल तर, भारताला जर स्वाभिमान राखायचा असेल, भाजपला खड्यासारखा धूर साडू का टाका.
एवढं बोलून माझा विषय संपवतो.
उपस्थित झालेले सर्व मान्यवर, उपस्थित झालेले माझ्या सर्व ताईच्या नेतृत्वाखाली मोर्चाला आले जिल्ह्यातील सर्व माझे शेतकरी बांधव आणि भगिनींना, दोन टर्म खासदार भाजपचे झोपी गेले, दोन आमदारांनी शहराची जिल्ह्याची वाट लावली. शेतकऱ्याच्या हितासाठी कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे आदरणीय ताईसाहेब निवडून आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आपला दौरा नियोजित करून गावातील प्रश्न सोडवले. त्यांच्यानंतर त्यांच्या डोक्यात आलं की बळीराजा आपला संकटात आहे, कुठल्याही पिकाला भाव नाही, हमी भाव नाही. त्यामुळं ताईच्या डोक्यात आलं की आपण शेतकऱ्यासाठी न्याय द्यावा म्हणून निवडणुकीच्या तोंडावरती अगदी सरकारला जागा करण्यासाठी आणि हे सरकार हटवण्यासाठी आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली हा दौरा यशस्वी झाला. मी शेतकरी बांधवांना विनंती करतो, काय झालं तरी मी पाच वर्षामध्ये जीएसटी किती लागू झाली, पैसे किती गेले आपल्या सगळ्यांना माहित आहे. असल्या हलकट आणि नालायक सरकारला आणि भाजपच्या असलेल्या सर्व आमदार खासदारांना जर करता हकलपट्टी करायची असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आदरणीय ताईच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भरभरीत आपण शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. खासदार म्हणून त्यांनी केलेले उल्लेखनीय भाषण औषध संसदेमध्ये आपण ऐकलेलं आहे. पुढच्या काळामध्ये खासदार म्हणून शेतकऱ्याची कामे सोडवतील. आपण सगळ्यांनी सगळ्यांनी आपण एकजुटीने.
ह्याच्याबद्दल माझ्यावर टाळी वाजवावी, मतदान करावं आणि भाजप महा महाविकास आघाडीला मतदान करावं. आणि ही जी भाजप आणि हे जे केकोळाची.
जिल्ह्यातून आलेले सर्व सहकारी बंधूंना प्रणितीताईच्या नेतृत्वाखाली आणि महाविकास आघाडीचे सर्व नेत्याच्या नेतृत्वाखाली आज आपण प्रचंड मोर्चाचा रूपांतरात महाराष्ट्रामध्ये चाललेलं जाती जातीचं राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी जुलवटदानाचा कशा पद्धतीनं फायदा करून घ्यायचा या पद्धतीनं आतापर्यंत त्यांचं राजकारण चाललं होतं. लोकसभेमध्ये त्यांना दिसून आलं की कशा पद्धतीनं त्यांचा पराजय मोठ्या प्रमाणात झाला. तर म्हणून हे मागच्या महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये अनेक योजना त्यांनी फसव्या योजना चालू केलेल्या आहेत. आता योजनेचं नाव घेत नाही, पण शेतकऱ्याचं मी सांगतो की आता मागच्या आठवड्यामध्ये कांदा निर्यात केलाय, त्याचं आयातला परवानगी द्यायची जेणेकरून शेतकऱ्याचा भाव परवा आता घ्यावा. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडलाय काही ठिकाणी. काल मार्डी भागामध्ये एवढा पाऊस झाला त्या भागामध्ये कधी झाला नाही. त्याची पंचनामे चालू करायचं नाही. पंचनामे करताना नेहमी पंचनामे करायचं, वरून आदेश द्यायचा की पंचनामे थांबवायचं, आपल्याला आपल्याला ह्या पद्धतीनं आपल्याला हे काम करायचं. आणि इन्शुरन्स कंपन्याची साठलोटा असते, कुठल्या इन्शुरन्स कंपन्याला आपण पीक विम्याचं नियोजन करायचं आणि कुठल्या पीक विम्या कमाला द्यायचं आणि त्यांनी.
देशामध्ये आचारसंहिता माजली आणि पंतप्रधानाला येऊन इथं माफी मागावी लागली, पण त्याच्यावर कारवाई करतो असे त्यांनी कधी शब्दांनी बोललेलं नाही. आणि ह्या लोकांच्या जी विरोधी पक्ष भाजप सरकारच्या एकाही तोंडातनं शब्द गेला नाही की आम्ही माफी मागतो. माफी मागणारी माणसं खालची चिल्लर आमदार होते, पण प्रमुखांनी कधी माफी मागण्याचं काम केलेलं नाही. बदला.
आणि इथं इच्छुक असलेले सगळे आमदार आणि शेतकरी, कारण की गेले अनेक वर्ष, दहा वर्ष की शेतकऱ्याला कर्जमाफी दिली जाईल, ज्यांनी कर्ज भरलेलं आहे त्याला अनुदान पन्नास टक्के दिलं जाईल. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मी खातेदार आहे बँक ऑफ इंडियाचा. दरवर्षी मार्चमध्ये पैसे भरलेले आहेत, पण पन्नास लाख मराठा जरूर आहे, करण्याबद्दल काही हरकत नाही, परंतु त्यांचं जी डॅशिंग आहे, त्यांची जी प्रवृत्ती आहे की काम करण्याची धडाड्याची, ही मला आवडली. मी ज्या ज्या आमदार बरोबर काम केलं त्या प्रत्येक आमदारानं धाडसाने कामं केली, लोकांची गोरगरिबांची कामं केली. तशाच हे आता खासदार काम करते, असाच धडाडीचा आमदार आमच्या भागात त्यांनी द्यावा.
लोकांमध्ये जाण्या जाण्याचा जेव्हा जेव्हा प्रसंग येईल तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याचा आणि ते सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न प्रणितीताई करत असतात आणि म्हणून मनापासून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज सरकार देशामध्ये भाजपचं महायुतीचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे. दोन्ही सरकारची जर नीती बघितली, राजकारणाचे परिणाम कुठे कुठे होतात आणि कशा पद्धतीनं त्यांचं राजकारण चालू आहे, त्यांची नीती जर बघितली, पद्धतीनं पैशाच्या जोरावर सत्तेचं राजकारण करणं आणि लोकांमध्ये भांडणं लावणं ही त्यांची नीती आहे. आरक्षणाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न तसे असतील, हे सगळे प्रश्न न सोडवता आहे तसंच ठेवायचं. मणिपूरचा प्रश्न असू द्या, महाराष्ट्राचा प्रश्न असू द्या, इथं मराठा समाजाचा असू द्या, धनगर समाजाचा असू द्या, इथं बसलेल्या कोळी समाजाचा असू द्या, सगळे प्रश्न तसंच सगळे छोटे छोटे बोर्ड इथे घेऊन उभे आहेत. आपल्याला सुद्धा सगळे प्रश्न आहेत, गावातले प्रश्न माहित आहेत, तालुक्यातले माहित आहेत, जिल्ह्यातले माहित आहेत. हे सगळे प्रश्न सोडवायचं असेल तर महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे, प्रण ताकदवान बनलं पाहिजे, महाविकास आघाडी यामध्ये सत्तेत आली पाहिजे. हे आपण ध्यानात घेऊन पुढच्या काळामध्ये काम करणं जरुरीचे आहे. आणि तेवढं.
पासून तर काय अगदी नुसतं सगळंच काढलं, फक्त आता चामडी थोडं काढायची राहिली शेतकऱ्यांची, एवढं या बाबांनी केलेलं सगळं. पण शेतकरी किती दिवस सहन करणार? म्हणून शेतकऱ्यांनी दणका दिले लोकसभेमध्ये.
आता विधानसभेला धक्का द्यायचा आहे त्यांना. तुम्ही साधा विचार करा, त्या देशातले फक्त आठ उद्योगपतींचं साडे सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं या नालायक सरकारने. याचं तेवढ्या पैशामध्ये ह्या देशातले जेवढे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्यांचं चोवीस वेळा कर्ज माफ करता येतो त्या पैशामध्ये. पण अजूनही हे लोक काही करायला तयार नाहीत. का? ते साडे सोळा लाख कोटी ज्यांचं माफ केलंय ते धनदांडगे आता इलेक्शन मध्ये यांना पैसे देणार आहेत आणि तेच पैसे घेऊन येते त्यांनी. आता साले त्यांच्या घरात जाऊन ओरबडून काढा पैसे, साल्याला आमचेच पैसे आहेत म्हणून, पण मतदान एका महाविकास आघाडीला करायचं, त्याशिवाय ह्यांना जाग येणार नाही. का कर्ज माफ करत नाही शेतकऱ्यांचं? आमच्या तेलंगणामध्ये सरकार आहे, कर्ज माफ केले की नाही? मग इथं का करत नाही? आणि परत म्हणता महाराष्ट्र प्रगती पथावरचं राज्य आहे देशातलं. अरे करा ना मग. पाच वर्ष झोपलं होता का तुम्ही? पंधरा दिवस होणार आहे का त्याचं? म्हणजे काय लोकांना काय एवढं येडं समजते ते लोक. मग तिथे गेले त्यांनी, मग आलं का म्हणलं काय नाही, मी हरलो तुम्ही जिंकला, आता माझी शेवटची इच्छा पूर्ण करा म्हणलं. काय सांगा म्हणलं. काय नाही, मी आता एक दोन दिवसात मरणार आहे, फक्त मी मेल्यावर माझं म्हणा तुमच्या ग्रामपंचायतीच्या ऑफिस समोर जाळा, एवढंच माझी इच्छा आहे म्हणलं. अरे थांबवायचं असेल तर लोकसभेला कसा तुम्ही धक्का दिला तसं धक्का द्यायला पाहिजे. त्याशिवाय शेतकरी, कष्टकरी, कल्याणकारी लोकांचं कल्याण होणारच नाही. हे लोक आपले सरकार नाहीये, याला फक्त लुटाय म्हणून लोकांनी कर्नाटकातलं सरकार घालवलं चाळीस टक्केचं. आता आपल्याला पुणे महाराष्ट्रातलं चाळीस टक्के सरकार घालवायचं आहे.
माझा जाहीर सवाल आहे, आज दररोज महाराष्ट्रामध्ये सतरा शेतकरी आत्महत्या करतात. हे छत्रपती शिवाजी महाराजचं राज्य आहे, हे बाबासाहेब आंबेडकरचं राज्य आहे. मनाला येईल त्या ठिकाणी लूट चालू आहे, नुसतं महाराष्ट्राची लूट चालू आहे. जनतेकरता सुरतची त्यांनी लूट केली.